नमस्कार मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी बातमी, राज्य सरकारचा मोठा निर्णय, या नागरिकांना मिळणार एक हजार पाचशे रुपये दर महिन्याला. आता या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत योजनेचे लाभार्थी कोण असतील, आवश्यक कागदपत्रे कोणती असतील, अर्ज कुठे करायचा, नियम व अटी, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओला आताच लाईक करा. तर चला तुमचा वेळ न घालता आत्ताची सर्वात मोठी बातमी आपण सुरू करूयात. तर मित्रांनो, सर्वात पहिले योजनेचे लाभार्थी कोण असतील? तर मित्रांनो, पासष्ट वर्षांवरील निराधार व्यक्ती या योजनेस पात्र असतील. तुमच्या घरामध्ये पासष्ट वर्षांवरील व्यक्ती असेल ते या योजनेस पात्र असतील आणि ते या योजनेस पात्र असतील तर आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागतील? तर आता मित्रांनो, यामध्ये आवश्यक कागदपत्रांची यादी पाहणार आहोत. यामध्ये विहित नमुन्यातील अर्ज, वयाचा दाखला, किमान पासष्ट वर्ष, किमान पंधरा वर्षांपासून महाराष्ट्र राज्यांचा रहिवासी, त्यानंतर आधार कार्ड, राशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, बँक पासबुकांचे झेरॉक्स, त्यानंतर रहिवासी दाखला, अर्जदाराचा फोटो, उत्पन्नाचा दाखला, कमाल वार्षिक उत्पन्न हे एकवीस हजार रुपयांपेक्षा कमी असावे. त्यानंतर दारिद्र्य रेषेखालील म्हणजेच की बी पी एल असलेले आणि नसलेले यासाठी अर्ज करू शकतात, दोन्ही यासाठी अर्ज करू शकतात. आणि अर्ज मंजूर झाल्याच्या नंतर त्यांच्या अकाउंटमध्ये दर महिन्याला एक हजार पाचशे रुपये अनुदान जमा होणार आहे. तर आता अर्ज कुठे करायचा यासाठी तुम्हाला म्हणजेच की या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी प्रत्येक तालुक्याच्या तहसील कार्यालयातील सेतू केंद्राला तुम्हाला भेट द्यायची आहे. त्या ठिकाणी जाऊन हे कागदपत्रे तुम्हाला जमा करायची आहेत किंवा आपले सेवा केंद्र म्हणजेच की सी एस सी सेंटरवर जाऊन देखील तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकतात. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की तुमच्या इतर नातेवाईकांमध्ये पासष्ट वर्षांवरील नागरिक असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा.